बघा, 4/3ची बेरीज व्यस्त संख्या व 3/4ची गुणाकार व्यस्त संख्या यांची बेरीज किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लक्ष द्या मित्रांनो, 4/3ची बेरीज व्यस्त संख्या आणि 3/4ची गुणाकार व्यस्त संख्या यांची बेरीज किती? आता 3/4ची गुणाकार व्यस्त संख्या 4/3 हे आम्हास माहीत आहे. गुणाकार व्यस्त संख्या मांडतात कशी, तर छेद अंशाच्या ठिकाणी अंश, छेदाच्या ठिकाणी. आता 4/3ची बेरीज व्यस्त संख्या वजा 4/3 कशी, हे थोडक्यात सविस्तर सांगता येईल का? लक्ष द्या मित्रांनो, ही संख्यापट्टी हे प्रकरण गणितामध्ये प्राकर्षानं पाहावयास मिळते. केंद्रस्थानी शून्य असतो, उजवीकडे धनसंख्या असतात. लक्ष द्या, जसं की +1, +2, +3, +4, +5 अनंत अशा. डावीकडे लेकरांनो ऋणसंख्या असतात, जसं की -1, -2, -3, -4, -5 अनंत. ओके. व्यस्त म्हणजे परस्पर विरुद्ध, ह्या संख्या इकडं, ह्या संख्या इकडं. उजवीकडील संख्या डावीकडील संख्यांच्या किंवा डावीकडील संख्या ह्या उजवीकडील संख्यांच्या परस्पर विरुद्ध संख्या असतात. कोणा विचारलं +5 ची बेरीज व्यस्त संख्या कोणती? -5. +3ची बेरीज व्यस्त संख्या कोणती? -3. तसं 4/3ची बेरीज व्यस्त संख्या -4/3 कशी? तर इथं या 4च्या तिसऱ्या घरामध्ये लक्ष द्या, इथं असे एकक असतात. 4च्या तिसऱ्या घरामध्ये हा अपूर्णांक येणार. तसंच डावीकडे ऋणसंख्येत -4च्या तिसऱ्या घरामध्ये -4/3 हा ऋण अपूर्णांक येणार. मग या 4/3ची बेरीज व्यस्त संख्या कोणती? तर अर्थातच -4/3. कळालं? लक्ष द्या.
आता आपल्याला या पदांची काय करायची बेरीज. हे पद इथं मांडा. वजा 4/3 बेरीज म्हणून अधिक चिन्ह 4/3. आता या दोन अपूर्णांकाकडे बघा, एक अपूर्णांक वजा एक अपूर्णांक अधिक, एक संख्या अधिक एक संख्या वजा असते, त्यावेळेस दोन्ही संख्यांचा लोप, उत्तर 0. अर्थात काटाकाटी होते सर, उत्तर 0 येते, म्हणून 0 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. ओके.